नमस्कार मंडळी, हे दाट वृक्षराजीमध्ये असलेलं मंदिर कोणते आहे माहिती आहे का? नुकतेच आम्ही मैत्रिणींनी एका पवित्र देवस्थानाला भेट दिली. ते मंदिर आहे ShreeDhareshwerMandir धायरी. सुमारे 4.5 एकर परिसरात पसरलेलं हे देवस्थान आहे आणि सर्व परिसर पाहत असताना प्रसन्न वातावरण आपल्याला जाणवत राहते. पुणे शहरातील धायरी हे एक गजबजलेलं उपनगर आहे आणि तेथे श्री धारेश्वराचे मंदिर आहे. भव्य कमानीमधून आत गेल्यानंतर उजव्याच हाताला विस्तीर्ण वटवृक्षाचे दर्शन होते. मंदिर छोट्याशा टेकडीवर असल्यामुळे पायऱ्या चढून जाव्या लागतात. पायऱ्या चढून वर गेल्यावर दोन दीपमाळांचे दर्शन होते. दोन दीपमाळांच्या मध्ये नंदी आहे. या देवस्थान परिसरामध्ये वड, औदुंबर, पिंपळ आदी वृक्ष आहे. हे मंदिर जरी प्राचीन 350 वर्षांपूर्वीचे असले तरी 1978 मध्ये ह्या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे. मंदिराचा इतिहास पाहिले असता श्री जैतुजिबाबारायकर यांना स्वयंभू श्री लिंगाचे दर्शन झाले असे म्हणतात. मंडळी, पुण्यातील टेकड्या ह्या पुण्याचे भूषण आहेत. वेगवेगळ्या कारणांसाठी ह्या टेकड्या प्रसिद्ध आहे. यापैकीच ही धारेश्वर मंदिर असलेली टेकडी. चैत्र वद्य चतुर्थीला श्री धारेश्वराची यात्रा भरते. श्री धारेश्वर मंदिराच्या शेजारीच श्री स्वामी समर्थ दत्त प्रतिष्ठान आहे. या दोन्ही मंदिर परिसराला भेट देण्यासाठी भाविकांची सतत ये जा असते. श्री धारेश्वर मंदिर हे 12 ते 4 बंद असते. गजबजलेल्या पुणे शहरात कोलाहल आणि गोंगाटापासून दूर असलेले ही देवस्थाने म्हणजे पुण्याचा अमूल्य ठेवा आहे. एखाद्या सुट्टीच्या दिवशी आवर्जून भेट द्यावे असे हे ठिकाण आहे. अचानक श्री धारेश्वर मंदिराला भेट देण्याचा योग आल्यामुळे हा परिसर मला आवडला आणि हा आपल्यापर्यंत घेऊन यावा असेही वाटले. मंडळी, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा व्हिडिओ आणि कॉमेंटही करा. धन्यवाद.